नमस्कार मंडळी, राम राम, जय खानदेश. मी गणकच दिन जायना विचार कर्यान तू की यूट्यूबवर काय अपलोड करू, कारण सेम सेम व्हिडिओ इकडे तिकडे वी जायत. मग नंतर मला सुचनं की जसं आपली अहिराणी लुप्त होत चालली होती आणि आता आपण अहिराणी मा जशा व्हिडिओ टाकी राहणार तो खूप चांगला रिस्पॉन्स ही राहणार. अहिराणी मा आते जो तो बात करायला लाग जायला, जो तो व्हिडिओ बनाडी राहणार. तर तसंच आपली जी अहिराणी संस्कृती, प्रथा, रूढी, परंपरा आहे त्या लुप्त होत जाई राहणार. काही दिवस म्हणा लगीन मा गाणं म्हणायला सुद्धा बाया लावण्या पडतील आणि त्या गाणं सुद्धा राहत नाही, गट्यावर नाही, ओव्या सुद्धा राहत नाहीत. किंवा मग आपल्या ज्या मसाला पाटोडीनी रेसिपी आहे ती ॲज it is कोणीच सांगावं नाही. किंवा आपण बाई तीन बाई म्हणजे डिलिव्हरी व्हानंतर आपण काय काय उपाय करतस ते पण म्हणजे आता या जुना दल्ला दल्ली पण कितला दिन टिकतीन, प्रत्येकले एक आयुष्य आहे. तसंच मी राहो नको राहो, पण मी ज्या व्हिडिओ करी ठेवसू त्या भविष्यमा आपल्या येणाऱ्या ज्या नातरे पोरे त्यासले काम माहितीन की अच्छा लगीन या मा असा गाणं म्हणतस का, इथल्या सवासिनी लागतीस का वगैरे वगैरे. तर तसा कंटेंट बनाडीसन मी असं थोडासा त्याला कॉमेडी टच दिसन, म्हणजे तुमले बोर पण व्हावं आणि असं प्रेझेंट करा. त्यामा काही रेसिपीज पण येतील, म्हणजे पण त्या रेसिपी मी अशा बनाडीसन नाही सांगावं, आपल्या खानदेशना प्युअर रेसिपी राहतील त्यामा, पण त्याले म्हणजे डायरेक्ट हाय कर सांगतो, कारण इथल्या एडिटिंगले त्याले मला टाइम नाही आहे. तर तुम्ही आतेच जाईसन म्हणा चॅनल आहे निकिता ताईनं कडू करीसन यूट्यूबले, तर ते चॅनल सबस्क्राईब करल्या आणि येणाऱ्या व्हिडिओसना आनंद ल्या. त्यामुळे तुमले जरासा मोठा व्हिडिओ देखायला भेटतील आणि नमूद बन्नी कामना व्हिडिओ देखायला भेटतील. आणि तुमले काही आको आयडिया वाटतस होती तर तुम्ही मला कमेंट करीसन शेअर करा, मी आको मना प्रयत्न.